जिंदगी में इम्तिहान बहुत होंगे, जिंदगी में इम्तिहान बहुत होंगे, आज तेरे आगे कल तेरे पीछे होंगे, बस तू चलना मत छोड़ना.
तुम्हाला नालंदा ऑर्गनायझेशन आयोजित महाराष्ट्राचा प्रतिष्ठेचा आणि मानाचा असलेला पुरस्कार हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार तुम्हाला जाहीर झालेला आहे.
म्हणजे असं कुठलं गाव नाही की त्या गावात माझं नाव नाही. राजकारणामध्ये जर समाजकारण केलं तर नक्कीच तुम्ही पुढे जाणार.
नमस्कार. आजच्या विशेष मुलाखतीमध्ये आज आपल्यासोबत दौंडचे युवा नेतृत्व सन्माननीय केतन शिवाजी वायभासे सर आपल्यासोबत आहेत. सर, सर्वप्रथम तुमच्या या चर्चासत्रामध्ये खूप खूप असं स्वागत.
धन्यवाद.
सर, आजची विशेष मुल मुलाखत घेण्यामागचं कारण म्हणजे आजचा जर युवक आपण पाहिला तर आजचा युवक हा व्यसनाधीन आहे, आजचा युवक बेरोजगार आहे, आजचा युवक सोशल मीडियाच्या अधीन आहे. तर त्याच बरोबर त्याच काळात तुम्ही आज समाज क्षेत्रामध्ये चांगलं तुमचं नाव केलेलं आहे, अस्तित्व निर्माण केलेलं आहे, राजकीय क्षेत्रामध्ये चांगलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. तर ते करत असताना हे क तुम्ही कसं घडलात याविषयी आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम सर, तुमची सामाजिक क्षेत्राच्या कार्याची सुरुवात कशी झाली?
माझी अ, सामाजिक कार्याची सुरुवात ही कॉलेजमधून झाली. कॉलेजमध्ये असतानाच मी अ, खरं तर कुठले नवीन नवीन उपक्रम ते राबवायचो. कारण की मला पहिल्यांदा एक शौक होता की मुलं एकत्र करायचा आणि मुलांशी मैत्री करायची, हे माझ्या डोक्यात म्हणजे परफेक्ट असायचं मला माझ्यासाठी ती.
वा,
कारण की अ, कुठलाही मुलगा कसा वागतो ते आकर्षक करण्यासाठी माझ्याकडे एक मोठी टेक्निक असायची आणि ते टेक्निकनुसार मी खरं तर पोरं एकत्र करण्याचा सुरुवात केलेली.
नक्कीच सर. म्हणजे आपण म्हणतो की आज कॉलेज जीवनामध्ये असताना तुम्ही मैत्री हीच तुमची खरी संपत्ती होती आणि तुम्ही मैत्री जपत गेलात.
खरी संपत्ती होती. हो.
मैत्रीतनं सामाजिक कार्य तुम्ही कसं चालू केलं की तुमचा ग्रुप मोठा तयार झाला असेल?
आता खरं तर मी जसं एकत्र म मुलं किंवा माझा ग्रुप मी एकत्र केला त्यानुसारच मी समाजकार्य सुरू केले. कारण की ज्यावेळेस ग्रुप ग्रुपने काम होतं त्यावेळेस ते मोठं काम होतं. कारण की मी तसंच कॉलेजमध्ये असतानाच खरं तर वृक्षारोपण केले. वृक्षारोपण ग्रुपने मी वृक्षारोपण केले किंवा असून माझ्या कॉलेजमध्ये तर खूप अडचणी यायच्यात, पण माझ्या कॉ कॉलेजच्या आसपास जी कॉलेज मोठे असायचे तर तिथं मी खरं तर मुद्दा माझा हा ग्रुप मी तिथं घेऊन जायचो. म्हणजे न दमदाटी करता ज्या शांत पद्धतीने कुठला मार्ग किंवा कुठल्या शिक्षक लोकांसाठी कुठल्या मुलाला किंवा कोणाला कुठं तिथं छेडछाड होती किंवा मुलींना छेडछाड होती की कॉलेजमध्ये असताना आजूबाजूचे कॉलेज मोठे कॉलेज असायचे, त्या कॉलेजमध्ये असं असायचं की आजूबाजूचे जवळपासचे मुलं गाडी वगैरे बुलेट वगैरे फिरवत फिरवायचे.
बरोबर.
तर तिथं मुली मला ज्यावेळेस त्यावेळेस असताना सुद्धा मला मुली किंवा मुलं फोन करून सांगायचे की कॉलेजच्या समोर असं असं होते. तर त्यावेळेस मी जो ग्रुप जमवायचो तो ग्रुप मी खरं तर त्या कॉलेजच्या कुठल्याही कॉलेज म्हणजे माझ्या कॉलेजमध्ये तर खूप मी मदत करतच गेलो, पण शेजा आजूबाजूचे कॉलेजसुद्धा मी त्या कॉलेजमध्ये सुद्धा गेलो किंवा तिथल्या काय ज जे समस्या समस्या अडचणी सगळ्यांच्या अडचणी मी दूर करत खरं तर इथपर्यंत आलो.
समस्या, अडचणी.
आणि त्याच्यानुसार त्या कॉलेजमधले सुद्धा मुलं मुली सगळे माझ्याबरोबर एकत्र म्हणजे आम्ही होत गेलो.
आणि ज्यावेळेस तुमचा ग्रुप तयार झाला तर त्यावेळेस दौंड बघितला आपण, काही वाढते गुन्हेगारी दौंडमध्ये आहे बरेच, पण या गुन्हेगारी क्षेत्रात काय अडचणी तुम्हाला आल्या का?
आहे.
किंवा एवढे गुन्हेगारी वृत्तीची मुलं असताना सुद्धा किंवा यांचे मूळ स्वभाव तसे असताना सामाजिक कार्य करायचं हे कसं काय तुमच्या बुद्धीला सुचलं की नाही आपल्याला गुन्हेगारी सोडून सामाजिक काम करायचंय?
सामाजिक कार्य म्हणजे एक असं असते की समाज आपण गुन्हेगार झालो तर गुन्हेगारामध्ये संपत्ती आपण प्राप्त करू शकतोय, पण माणसं प्राप्त करू शकत नाही. पण मी काय केलं, मला मला संपत्ती किंवा पैसे कमवायचे नाहीत, मला एक समाजकार्य करायचे आहे. कारण ज्या ज्या मी आत्तापर्यंत दौंड तालुक्यामध्ये म्हणजे असं कुठलं गाव नाही त्या गावात माझं नाव नाही. म्हणजे ह्या वयात मी तेवीसव्या वयात मी प्रत्येक मुलामध्ये प्रेरणास्थान झालो की एकतर म्हणजे असं गुन्हेगार तर भरपूर आहेत आमच्या दौंड तालुक्यामध्ये, भरपूर प्रमाणात गुन्हेगारी क्षेत्र भरपूर प्रमाणात आहे. पण त्याच्यामध्ये मी असताना गुन्हेगारांचा जेवढे हाल होतात, कारण की गुन्हेगारांचं एक असं असते लाईफ टाईम जीवन नसते की कुठेतरी कोण ना कोणतरी पुढं भेटतं. पण राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये जर तुम्ही काम केलं आणि जर तुमचं समाजकारण राजकारणामध्ये जर समाजकारण केलं तर नक्कीच तुम्ही पुढे जाणार.
नक्कीच सर, खूप मोठा सल्ला या ठिकाणी तुम्ही दिलेला आहे की राजकारणामध्ये सुद्धा समाजकारण तुम्ही करू शकता, फक्त राजकारणच न करता.
करू शकता.
पण हे राजका समाजकारण करता करता तुम्ही राजकारणापर्यंत कधी पोहोचले तुम्हाला हे कदाचित कळालं नसेल, पण त्याचा सुरुवात कुठून केली?
कळा.
म्हणजे राजकारण पण करायचंय, मोठा व्याप झालाय आता.
तर खरं तर मुद्दा मी राजकारणाची सुरुवात किंवा म्हणजे सुरुवात कुठून केली की जेणेकरून आता मी जर समाजकारण कॉलेजमध्ये असताना मी समाजकारण करायचो, तर राजकारणाचा माझा लांब लांबपर्यंत संबंध नव्हता कॉलेजमध्ये असताना थोड्या दिवस. तर मला म्हणजे असं झालं की काही गोष्टी अशा घडल्या की मी समाजकारण करत असताना मला राजकीय अडचणी यायला लागल्या. तर राजकीय अडचणी यायला लागल्यानंतर न कुणी राजकीय पदावरती असल्यानंतर न मला कुठंतरी टोन करणे किंवा काहीतरी करणे, मग त्याच्यामुळं आम्ही ठरवलं की आपण हा राजकारणी माणूस आहे ना, तर आपण बी काय ना काहीतरी राजकारणात बनायचं.
बरोबर,
त्याच्यानंतर मी तालुका अध्यक्ष आप्पासाहेब पवार साहेब असतील यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहत गेलो आणि त्यांनी सुद्धा माझ्यावर एक मोठी जबाबदारी दिली. दौंड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपाध्यक्ष आहे मी, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी म्हणजे एक मोठ्या पदावरती गेलो आणि पवार साहेबांच्या माध्यमातून मला इथे पद बी सुप्रियाताईंच्या माध्यमातून मला इथे पद भेटलं.
नक्कीच सर. आणि त्या पदाचा तुम्ही योग्य वापर करताय आणि करत आलाय सर.
योग्य वापर करतो.
हे सर्वजण करत हे सर्व करत असताना तुम्हाला येणाऱ्या अडचणी कोणत्या होत्या नेमक्या?
म्हणजे राजकारणामध्ये जर कुठलाही माणूस आला, राजकारणामध्ये जर कुठलाही माणूस आला तर त्याला राजकीय अडचणी भरपूर येतात. राजकीय अडचणी मला भरपूर प्रमाणात आल्या की राजकारणामध्ये आल्यानंतर जे म्हणजे राजकीय माणसं असतात तर खरं मुद्दा तर मला त्यांच्यामुळं खूप राजकीय अडचणी आल्या की त्याच्यानंतर मला कुठं अडवणे किंवा काय करणे किंवा माझ्या जी सहकारी आहेत, माझ्याबरोबर जी सहकारी असतात तर त्यांना कुठेतरी अडवून दमदाटी करणे हा खरं तर राजकीय मला अडचणी आल्या त्याच्यानंतर सुद्धा. पण माझ्या मित्राला जरी मला अडवलं किंवा आम्हाला कोणालाही दमदाटी करण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही कुठं थांबलो नाही.
नक्कीच सर, तुम्ही तुमचा वसा चालवत राहिलात. सर, झिगझिगलर नावाचा एक लेखक आहे खूप मोठा, तर तो म्हणतो की माणसाला दररोज जशी आंघोळीची गरज असते, दररोज जशी आपण आंघोळीची गरज असते, तसे रोज आपल्याला एक मोटिवेशनची गरज असते, प्रेरणेची. तर राजकारणामधले तुमचं प्रेरणास्थान कोण आहे नक्की?
माझे राजकारणामध्ये प्रेरणास्थान म्हणजे नगर दक्षिणचे निलेशजी लंके साहेब, खासदार निलेशजी लंके साहेब हे माझ्यासाठी एक प्रेरणास्थान आहे.
निलेशजी लंके साहेबच का? त्याच्या मागचे काय कारण?
कारण की त्यांचं काम करण्याची टॅक्ट लय खतरनाक आहे. कारण की त्या ग्रामपंचायत सदस्यापासून सुरुवात केलेला आज तो आमदार नव्हे तर खासदार आहे पर्यंत त्यांची सुरुवात खरं तर त्यांची झाली आणि ती मी जवळून पाहिलेली. त्याच्यामुळं मला खरं तर त्या माणसाविषयी प्रेरणास्थान आणि माझ्यासाठी ती एक अस्मरणीय चेहरा आहे.
हा, खूप म्हणजे आदरणीय, अस्मरणीय, आदरणीय चेहरा आहे. नक्कीच सर. पुढे तुमचं नियोजन काय आहे की सामाजिक क्षेत्रातच कार्य करत राहायचंय का राजकारणात सुद्धा तुम्हाला अजून मोठी मोठी पदं घेऊन मोठी कामं करायच्यात, अडचणी लोकांच्या सोडवायच्यात?
खरं तर मला आहे ना राजकारणामध्ये राजकारणामध्ये समाजकारण करायचं आहे आणि मला जर राजकारणामध्ये मला कुठल्याही पदाची पदाची लालच नाही, कारण की पद ही लाईफ टाईम नसतात. मला त्याच्यामुळं जर जवळपासची जनता जर म्हटली की राजकारणात तू जा तर मी राजकारण करणार, अन्यथा मी समाजकारण माझं लाईफ टाईम चालू ठेवणार.
नक्कीच सर, एका फाउंडेशन सुद्धा मोठं पद तुमच्याकडे आहे, त्या फाउंडेशनच्या कामाबद्दल सांगा, तुमच्या त्या कार्याबद्दल सुद्धा सांगा.
पद आहे. मला सत्कर्म फाउंडेशन आहे महाराष्ट्रामध्ये काही नंबरावरती येतं ती, त्या फाउंडेशनमध्ये मी महाराष्ट्र संपर्क प्रमुख आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा ते फाउंडेशन सुद्धा मोठं आहे.
या क्षेत्रामध्ये आज युवा पिढी मोठ्या प्रमाणावर येत आहे, सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, तर त्यांनी यावं का आणि यावं तर त्यांनी त्यांच्याकडे कोणत्या गोष्टी हव्यात असं तुम्हाला वाटतं?
खरं तर युवकांनी राजकारणामध्ये आलंच पाहिजे, जरूर आलंच पाहिजे. पण राजकारणामध्ये येण्याआधी आपल्या मागं बॅकअप म्हणजे आपल्या मागं कोणतरी आहे का हे पहिलं पाहिजे. कारण की राजकारणामध्ये आल्यानंतर ना कोण ना कोणतरी पाठीमागं सपोर्ट पाहिजे तर तुम्ही राजकारणामध्ये या, नाही तर अन्यथा ह्या राजकारणामध्ये खूप मोठे लोक आहेत आणि खूप त्रासदायक लोक आहेत, ज्यांना सहन होईल त्यांनीच राजकारणामध्ये यावा आणि समाजकारण करावं.
नक्कीच, फार मोलाचा सल्ला या ठिकाणी सर तुम्ही दिलात. तुम्हाला दुसरा प्रश्न सर, जाता जाता की आज तुम्हाला नालंदा ऑर्गनायझेशन आयोजित महाराष्ट्राचा प्रतिष्ठेचा आणि मानाचा असलेला पुरस्कार हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार तुम्हाला जाहीर झालेला आहे, त्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत?
खरं तर माझ्यासारख्या तेवीसव्या वर वयाच्या युवकाला एवढं मोठं पद देणे म्हणजे माझ्यासाठी एक अस्मरणीय आणि म्हणजे अनोखी गोष्ट आहे. कारण की एवढ्यासारख्या माझ्यासारख्या एक छोट्या मुलाला एवढं मोठं पुरस्कार देणे माझ्यासाठी एक म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण की तुम्ही बघताय की हे एक ट्रॉफी म्हणजे एक पुरस्कार म्हणजे एक ट्रॉफी मानली जाते, पण त्या ट्रॉफी मागं त्या त्या माणसाला ज्या माणसाला भेटली त्या माणसाने पाठीमागं काय कष्ट केलेले आहेत हे त्यालाच माहीत असतं आणि तीच पाहून मला एक ते पुरस्कार दिलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं खूप आभारी आहे.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद. अतिशय खूप महत्त्वाची आणि छान चर्चा तुम्ही आमच्यासोबत केलीत. वेळात वेळ काढून अ, तुम्ही या ठिकाणी आलात. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी राजकीय असेल, सामाजिक समाज सामाजिक क्षेत्रात असेल तर खूप खूप शुभेच्छा. पुढील वाटचालीस तुम्ही नक्की खूप छान यशस्वी व्हाल. पुरस्कार प्रेरणा देतात आणि प्रेरणेने राष्ट्र मोठं होतं, तर नक्कीच तुमच्याकडून चांगलं सत्कार्य होईल. आणि आम्हाला आज Maharashtra News एक्सप्रेस तसेच dotcommaharashtra या न्यूज चॅनलला तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.